नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
सर्वांचं मी S F I Pune जिल्हा समितीच्या वतीनं अभिनंदन करतो, क्रांतिकारी असं स्वागत करतो. कारण हे आंदोलन काय आपलं पहिलं आंदोलन नाहीये. दरवर्षी आपल्या मागण्यांसाठी, आपल्या प्रश्नांसाठी या प्रकल्प कार्यालयाच्या दारामध्ये आपल्याला आंदोलन घेऊन यावं लागतं. त्याशिवाय यांना काही जाग येत नाही. निवेदनं दिली तरी फक्त हे बोलवणी करतात, निवेदनांना केराची टोपली दाखवतात. मग आपलं आंदोलन आलं का मग यांना जागा येतात, मग या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी तयार होतात. आपण काय असाच मोर्चा घेऊन आलो नाहीये. आधी आपण निवेदन दिलंय, आपल्या ज्या मागण्या साधारणतः बावीस प्रकारच्या ज्या काही मागण्या त्या खरं तर आज आपण घेऊन आलोय. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळाला पाहिजे. एकोणीसशे शहाऐंशी पासून जी काही वसतिगृहाची क्षमता आहे ती फक्त छत्तीसशे पंधरा आहे, ती सात हजार झाली पाहिजे. दरवर्षी आपण मागणी करतोय, परंतु या प्रशासनाला जाग येत नाही. वसतिगृहाच्या विविध प्रश्न आहेत, सेंट्रल किचन सारखा मुद्दा आहे. म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांवरती तुम्ही काय प्रयोग चालवलेत का, त्यांच्या जीवाशी खेळ चालवलेत का, असा प्रश्न इथल्या प्रशासनाला विचारण्याची गरज आहे. एकदा आया निघतात, कधी झुरळा निघतात, कधी फुगे निघतात. अरे चाललंय काय? म्हणजे आम्ही माणसं आहोत का? हे जर तुम्हाला कळत नसेल, तुमची इथं बसण्याची लायकी नाहीये. हे प्रकल्प कार्यालय हे तुमच्यासाठी नाहीये, तर आमच्या सेवेसाठी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला इथं नेमलंय. पण जर ते तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही इथून गेलं पाहिजे. इतर ज्या काही मागण्या आहेत, शहराच्या पातळीवरती जेवणाची DBT चालू केले, विद्यार्थ्यांना जेवण बनवावं लागतंय, विविध बाहेर जेवल्यामुळे विविध आजारांना सामोरं जायला लागतंय, पण त्याचं काही घेणं नाहीये. ती DBT बंद करून तिथं पूर्वीप्रमाणे मेस चालू करावी ही आपली मागणी आहे. अशा विविध मागण्यांसाठी खरं तर आज आपण आजपासून बेमुदत आंदोलन सुरू करतोय. आपल्या वसतिगृहाचा प्रवेश झाला पाहिजे या सगळ्या मागण्या.
परंतु यांना जाग आणण्यासाठी आपल्याला इथं बसावं लागेल. गेल्या वर्षी देखील आपण आंदोलन केलं, दोन दिवस आपण इथं बसलेलो. आज दोन लागू द्या, तीन लागू द्या, पाच लागू द्या दिवस, परंतु आपल्याला इथं बसायचंय. कारण तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. कारण तोपर्यंत हे जे काय आज बसलेत म्हणजे गेंड्याच्या कातडीचे जणू असल्यासारखे त्यांना काही घेणं नाहीये, त्यांना काही विद्यार्थ्यांची पर्वा नाहीये. अशा पद्धतीचं जे वागणारं प्रशासन आहे त्यांनी आपल्या मागण्या सोडवत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालू राहील. या आपल्या आंदोलनासाठी S F I Maharashtra राज्याचे राज्याध्यक्ष साथी सोमनाथ निर्मळ देखील उपस्थित आहेत. त्याबरोबरच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश गाव दीपक वाळकोळे आहेत, माजी अध्यक्ष अविनाश गावारे आहेत आणि इतर सगळे पदाधिकारी पदाधिकारी आपण आलेलो आहोत. निश्चितपणे आपलं हे आंदोलन जितक्या दिवस चालेल तितक्या दिवस आपण इथं बसून राहू. वेळ पडलीच तर आपल्या गावागावामधल्या पालकांना, आपल्या भावा बहिणींना आपण देखील इथं बोलू. आणि एवढं बोलून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, S F I जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.